C B S News मराठीच्या माध्यमातून आज आम्ही पंचायत समिती येथील सन्मान्य गटविकास अधिकारी तथा प्रशासक यांच्याशी ग्रामविकास व पंचायत राज विभाग, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान या संदर्भामध्ये. नमस्कार साहेब, आज आपणाला या ज्या जे शासन निर्णय जो जाहीर झाला त्या शासन निर्णयाच्या आधिपत्याखाली आपल्या अनुषंगाने या आत्ताच्या या ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या माध्यमातून आपण कशा प्रकारच्या ह्या याचं जे हे करणार आहात त्या संदर्भात थोडंसं आपण त्याबद्दल आपलं मत व्यक्त केलं तर ठीक होईल.
नमस्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे शासनाने नव्यानं आणलेलं अभियान आहे. मध्यंतरीच्या बऱ्याचशा कालावधीमध्ये फारसं काही कुठलं अभियान तेवढ्या ताकदीनं राबवलं गेलं नव्हतं, परंतु आता ह्या सर्व अभियानाचं एकत्रीकरण करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे शासनाने जाहीर केलेलं आहे आणि याची राज्यस्तरीय कार्यशाळा पुणे येथे झालेली आहे. जिल्हास्तरीय शाळा एकतीस ऑगस्टला सोलापूर येथे झालेली आहे. सांगोला तालुक्याची तालुकास्तरीय कार्यशाळा चार तारखेला चार सप्टेंबरला आपल्या पंचायत समितीच्या सभागृहामध्ये झालेली आहे. त्या कार्यशाळेला आपण जिल्ह्यात तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे मान्यवर पदाधिकारी, त्याचबरोबर आमचे संगणक चालक यांना आमंत्रित केलेलं होतं आणि त्याचबरोबर काही स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी की ज्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्टपणे काम केलेलं आहे अशाही स्वयंसेवी संस्थांना आपण इथं मार्गदर्शनासाठी बोलवलेलं होतं. तर याच्यामध्ये आता एकूण सात मुद्दे आहेत. तर त्या सात मुद्द्यामध्ये पहिला आहे सुशासनयुक्त पंचायत, ज्यामध्ये लोकाभिमुख सक्षम पंचायत असली पाहिजे असं याचा एक उद्देश आहे. दुसरा आहे सक्षम पंचायतीमध्ये स्वनिधी आणि लोकवर्गणीतून करावयाची कामे, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा आहे जलसमृद्ध व हरित गाव, म्हणजे प्रत्येक गाव हे जलसमृद्ध झालं पाहिजे आणि हरित झालं पाहिजे, ही एक संकल्पना याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर मनरेगा, म्हणजे आमची जी एम आर ची योजना आपण वेगवेगळ्या योजनांसाठी त्याचं आपण एकत्रित राबवतो, की ज्याला आम्ही सांगड घालतो असं मराठीत म्हणतो आपण, एक वेगवेगळ्या योजनांची. तर अशा योजना त्याला अटॅच करतो आपण आणि अशा मनरेगाच्या माध्यमातून काही कामं होतील आणि अशी काही कामं आपल्याला या अभियान कालावधीमध्ये करायची आहेत. त्याचबरोबर गाव पातळीवरील जे संस्था आहेत, उदाहरणार्थ आपली ग्रामपंचायत असेल किंवा अन्य आपल्या बाकीच्या संस्था आहेत, त्यांचं देखील सक्षमीकरण करणे. त्याचबरोबर आमचं एम एस आर एम कक्ष जो आहे, जो बचत गटासाठी आता काम करत आहे, तर त्यांच्या माध्यमातून उपजीविका प्रत्येक महिलेला उदरनिर्वाहासाठी उत्पन्नाचं साधन निर्माण झालं पाहिजे आणि त्यांची आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक प्रगती झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण एम एस आर एमच्या माध्यमातून देखील काम करत असतो. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानमध्ये ते देखील घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोकसहभाग आणि श्रमदान आता लोकसहभाग आणि श्रमदान ह्याच्यातून आपण मागे खूप मोठं काम उभा केलेलं होतं. आताही देखील आपल्याला याच्यातून फार मोठं काम करायचं आहे. याच्यामध्ये पाठीमागच्या कालावधीमध्ये जर आपण गेलो तर कोट्यावधीची कामं आपण लोकसहभाग लोकचळवळीतून केलेली होती. आता हे करत असताना आपल्याला दोन भागामध्ये हे काम करायचं आहे. पहिलं आहे की बारा तारखेला आम्ही या सांगोला तालुक्यामध्ये सर्व ग्रामपंचायतींना ग्रामसभा घ्याव्या. आता ही जी ग्रामसभा आहे ही ग्रामसभा फक्त मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानसाठी आहे आणि यामध्ये आमचे जे शासकीय कर्मचारी असतील सर्व विभागाचे, त्याच्यामध्ये महसूल असेल, कृषी असेल, पशुसंवर्धन असेल, जेवढे काही शासकीय कर्मचारी आहेत त्या गावामध्ये, त्याचबरोबर आरोग्याच्या आशा कर्मचारी असतील, आमचे रोजगार सेवक असतील, ह्या सगळ्यांची, याचबरोबर गावातली तरुण मंडळं, भजनी मंडळं किंवा आम्ही ज्यांना शासकीय योजनांचा लाभ देतो असे डीबीटीचे लाभार्थी, ह्यांची एक सभा आम्ही त्या ठिकाणी पहिल्यांदा ग्रामसभा घेतोय. त्याच्यामध्ये ग्रामपंचायती पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच हे तर असणारच आहेत, त्याचबरोबर हे सर्व असणार आहेत त्यांच्यासोबत. आणि याच्यामधून आपण काही जसं मागे आपण स्वच्छता दूत नेमलेले होते त्याच पद्धतीने या अभियानासाठी आपण काही दूत नेमतोय की जेणेकरून ह्या अभियानाचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा, प्रसिद्धी व्हावी. एकूण शंभर मार्क आहे त्याच्यामध्ये, जी प्रश्नावली दिलेली आहे त्यामध्ये शंभर मार्क आहेत आणि प्रत्येक पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्या अभियानमध्ये जे झालेलं काम आहे त्याला काही पुरस्कार पण दिलेले आहेत. पण याच्यामध्ये पुरस्कार हा महत्वाचा उद्देश नसून ग्रामपंचायती समृद्ध करणे हा महत्वाचा उद्देश आहे. तर आता आपण जी बारा तारखेला पहिली ग्रामसभा घेतोय त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला पुढचं नियोजन कसं करायचं आहे, म्हणजे आपण जे आता अभियान राबवणार आहोत हे एकतीस डिसेंबर पर्यंत आपल्याला राबवायचं आहे. एकतीस डिसेंबर पर्यंतचा प्लॅन कसा असावा, कुठल्या कुठल्या समित्या स्थापन कराव्या लागतील गाव पातळीवरती आणि कोणत्या समितीला कोणतं काम दिलं पाहिजे ह्याचा, जेणेकरून प्रत्येक गावामध्ये देखील त्यांना मार्गदर्शनासाठी एक एक आमचा अधिकारी तिथे काम करेल. आणि हे बारा तारखेची ग्रामसभा झाल्यानंतर परत सतरा तारखेला गावातील सर्व गावकऱ्यांसाठी की बाबा हे अभियान काय आहे, आपल्याला काय करायचं आहे, याच्यासाठी आपण सतरा तारखेला ग्रामसभेचं आयोजन केलेलं आहे. आणि या ग्रामसभेमध्ये आपण परत हे सगळं आपण काय करणार आहोत, गावापुढं थोडक्यात आराखडा जो म्हणतो आपण की विकासाचा आराखडा किंवा आपल्या गावामध्ये जे काम करायचं आहे त्याचा आराखडा आणि आपल्याला कशा पद्धतीने काम करता येईल हे त्या त्या दिवशीच्या सतरा तारखेच्या ग्रामसभेमध्ये हे सगळं मांडलं जाईल. आणि याच्यामध्ये जनसहभाग फार मोठ्या प्रमाणात मिळवणं गरजेचं आहे, प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे, कारण हे अतिशय चांगलं अभियान आहे आणि याच्यामुळे स्वच्छ गाव सुंदर गाव मागे जी संकल्पना होती ते देखील परत आपल्या गावामध्ये येईल की आपलं गाव स्वच्छ, सुंदर, हरित, जलसमृद्ध, आणि लोकाभिमुख प्रशासन हे सगळे याच्यामध्ये विषय येतील, जेणेकरून गावाच्या गावात समृद्ध होतील आणि एक आदर्श गाव आपल्याकडे तयार होतील. त्यासाठी आपण हे अभियान राबवतोय. त्यामुळे आपण दोन टप्प्यात त्याचे भाग केलेला आहे. बारा तारखेची ग्रामसभा आणि सतरा तारखेची ग्रामसभा. त्यानंतर अभियानाला प्रत्यक्ष सुरुवात होईल. अभियानाला सुरुवात झाल्यानंतर एकतीस डिसेंबरपर्यंत शासनाने दिलेल्या प्रश्नावलीप्रमाणे प्रत्येक गावामध्ये काम झालं पाहिजे. त्याचबरोबर काही गावाला समजा या प्रश्नावलीमध्ये नाही परंतु काही वेगळं काम करायचं आहे, ज्याला नाविन्यपूर्ण काम असं आपण म्हणतो, ते देखील त्या गावाला करता येईल की बाबा नाविन्यपूर्ण काही प्रत्येक गावाला काही वेगवेगळं करता येत असेल आणखी, तर ते देखील त्या गावाने करावं. अशा पद्धतीने त्या ग्रामसभेमध्ये विषय होतील आणि त्यानंतर हे अभियान आपलं सतरा तारखेला सुरुवात होईल. आपल्याला फायदा असा आहे की आपले राज्याचे आदरणीय ग्रामविकास मंत्री गोरे साहेब हेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे आपल्याला अधिक यामध्ये अधिक चांगलं मार्गदर्शन देखील होणार आहे. त्याचबरोबर तालुक्यातील मान्यवर पदाधिकारी, माननीय आमदार साहेब असतील, माजी आमदार साहेब असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, यांनी देखील आपल्याला या अभियानामध्ये सहभाग आम्ही होणार आहोत असं देखील आपल्याला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे अभियान अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण या तालुक्यामध्ये राबवणार आहोत. धन्यवाद.